तथागत गौतम बुद्धांनी देव ज्यावेळी आबाळ येतं आणि पाऊस पडतं त्या आबाळाला तथागत बुद्धांनी देव म्हटलेला आहे. आणि जर आमच्या या शिष्याने आम्हाला देवाची उपमा दिली असली तर त्याचा देखील उलगडा झाला पाहिजे म्हणून सांगण्यात आलेला आहे. आणि खरंच आहे, कुणाच्याही कुणाही बहिणीची नजर भावाच्या घराला लागत नसते. परंतु कवी काय म्हणतो पहा, बोलणे चांगुलपणाचे जरा ध्यानी धरावे लागते. अरे बोलणे चांगुलपणाचे जरा ध्यानी धरावे लागते, बावळट चंचल मनाला जरा आवरावे लागते. बोलणे चांगुलपणाचे जरा ध्यानी धरावे लागते, बावळट चंचल मनाला जरा आवरावे लागते. समाज कार्य करायला पुरून उरावे लागते. नुसता जय भीम करून चालणार नाही, समाजासाठी बरेच काही करावे लागते. नुसता जय भीम करून चालत नाही, समाजासाठी बरेच काही करावे लागते. आणि म्हणून विशेष सादर करत आहे, पाचशे शूरवीर महाराणी समाजासाठी काय केलं.
लक्ष असावं. या ठिकाणी आमचा भुजबळ म्हणाला, फर्स्ट टाइम मी या ठिकाणी गात आहे आणि थोड्या वेळापूर्वी म्हणजे चौदा एप्रिल पासून गात आहे, पण या गावामध्ये फर्स्ट टाइम गात आहे, तुमच्या गावामध्ये, हे तुम्हाला कदाचित माहिती असावं. मात्र चौदा एप्रिल पासून कार्यक्रम सुरू आहेत आणि म्हणून या ठिकाणी इथल्या माझ्या भीम सैनिकांना, बांधवांना आणि माता भगिनींना सांगणं आहे, पाचशे शूरवीर महार सैनिक आणि त्यांचा प्रमुख होता सिद्धनाथ महार. सिद्धनाथ महाराण्याच्या नेतृत्वाखाली पाचशे शूरवीर महारांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांचा खात्मा केला. म्हणून इंग्रज सरकारने भीमा कोरेगावला विजयस्तंभ उभा केला. आणि म्हणून म्हणतो कवी, हो ठीक आहे, फरमाईशी सादर होईल हे हे गीत झाल्याच्या नंतर. भुजबळचे मोठे बंधू मारुती भुजबळ साहेबांकडून शंभर रुपये फरमाईश गीतासाठी धन्यवाद. आणि म्हणून अंग्रेजों ने महारों का सम्मान बढ़ाया है, उन अंग्रेजों ने महारों का सम्मान बढ़ाया है क्योंकि पेश महारों ने पेशवा को जिंदा गड़ाया है. अंग्रेजों ने महारों का सम्मान बढ़ाया है क्योंकि महारों ने पेशवा को जिंदा गड़ाया है. लेकिन उन ब्राह्मणों ने महारों का अपमान किया है, फिर भी एक महार ने भारत को संविधान दिया है, फिर भी बाबा साहब ने भारत को संविधान दिया है. आणि म्हणून अरे पेशवे आणि महार जातीचे, अरे पेशवे आणि महार जातीचे युद्ध जवा हो तापले, अहो युद्ध जवा हो तापले, आ एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले,
एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले.
पेशवे आणि महार जातीचे,
पेशवे आणि महार जातीचे, पेशवे आणि महार जातीचे,
अरे पेशवे आणि महार जातीचे युद्ध जवा हो तापले, युद्ध जवा हो तापले, आ एका एकाने एका एकाने एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले,
एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले.
एका एकाने छप्पन कापले. कसे कापले?
महार भावामध्ये फार ताकद होती, सिद्धनाथ महारामध्ये फार ताकद होती माय माऊल्यांनो बांधवांनो. आणि म्हणून महार पाचशे महाराने काय केलं? कवी म्हणतो गणितातून पहा, गणितामध्ये उत्तर काय ते पहा. पाचशे अठ्ठावीस हजार भागिले पाचशे किती उत्तर ते बघा. अठ्ठावीस हजार भागिले पाचशे गीतातून सांगतो. अठ्ठावीस हजार भागिले पाचशे,
अठ्ठावीस हजार भागीला पाचशे, अठ्ठावीस हजार भागीला पाचशे,
अरे अठ्ठावीस हजार भागिले पाचशे,
अठ्ठावीस हजार भागीला पाचशे, अठ्ठावीस हजार भागीला पाचशे.
उत्तर पहा गणितातले, उत्तर पहा गणितातले. आ एका एकानी एका एकानी एका एकानी छप्पन कापले, एका एकानी छप्पन कापले, एका एकानी छप्पन कापले,
एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन.
आणि तेव्हापासून समाजामध्ये मन पडली, तुझ्यासारखे छप्पन बघितलं, तुझ्यासारखे छप्पन बघितलं अशी मन पडली. आणि या देशाचा प्रधानमंत्री, मेरे भीम ने आंखें खोली हर कोई इंसान बन गया, मेरे भीम ने जुबा खोली हर कोई तूफान बन गया, और मेरे भीम ने किताब खोली हर कोई विद्वान बन गया, और मेरे भीम ने लेखनी उठाई तो भारत का संविधान बन गया, और उसी संविधान के वजह से फुटपाथ पर चाय बेचने वाला देश का प्रधानमंत्री बन गया. आणि तो म्हणतो, काय म्हणतो, माझी छप्पन इंचाची छाती आहे. कशामुळं? पाचशे शूरवीर महार कापले छप्पन भीमा कोरेगाव या ठिकाणी. आणि म्हणून बाजीरावाने सीधा नाकाचा वार्तालाप हो झाला,
वार्तालाप हो झाला, वार्तालाप हो झाला.
बाजीरावाला सीधा नाक तो ठणकावून बोलला,
ठणकावून बोलला, ठणकावून बोलला.
बाजीरावा पुढे सीधा नाकाने,
बाजीराव पुढे सिद्धनाथाने, बाजीराव पुढे सिद्धनाथाने,
बाजीरावा पुढे सीधा नाकाने अरे दंड ठोकले आपले, दंड ठोकले आपले. आ एका एकानी एका एकानी एका एकानी छप्पन कापले, एका एकानी छप्पन कापले,
एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले, एका एकाने छप्पन कापले, एका एकाने
इथल्या जातीवादी लोकांनी, मायमावल्यानो, बांधवानो, इथल्या जातीवादी लोकांनी, सनातनी लोकांनी गौतम बुद्धाला दाबण्याचं काम केलं. हा गौतम बुद्धाचा भारत आहे हे मी म्हणत नाहीये. योगी बोले, अदानी बोले, अंबानी बोले, अडानी बोले. योगी बोले, अदानी बोले, अंबानी बोले, अडानी बोले, भारत की सरकार बोले, हम तो आए हैं गौतम बुद्ध के भारत से. अमेरिकेला गेल्यानंतर म्हणतात. एवढंच नाही मायमावल्यानो, गांधीजी कहने लगे, मुझे चाहने वाले लोग मुझे बापू कहते हैं. महात्मा गांधी कहने लगे, मुझे चाहने वाले लोग मुझे बापू कहते हैं. चाचा नेहरू कहने लगे, मुझे चाहने वाले लोग चाचा कहते हैं. बाबा साहब कहने लगे, अरे मेरे छोड़ो, तुम्हारे चाहने वाले लोग मुझे बाप कहते हैं, तुम्हें चाहने वाले लोग मुझे बाप कहते हैं. परंतु इथल्या जातीवादी लोकांनी एक वाक्य वापरलं, कोणतं? आम्ही राज्यघटना बदलण्यासाठी सत्तेमध्ये आलेलो आहोत. राज्यघटना ह्यांच्या घरचं काही कारखाना आहे बदलायला, कंपनी आहे? राज्यघटना ऑल इंडियाचा कायदा आहे. त्यांच्यासाठी भीमराव जगताप अमरावतीमधून लिहितात, आकाशाची उंची मोजायला तुमच्याकडे टेप आहे का? या आकाशाची उंची मोजायला तुमच्याकडे टेप आहे का? अरे समुद्राची खोली मोजायला तुमच्याकडे माप आहे का? जातीवाद्यानो, मनुवाद्यानो, राज्यघटना बदलण्याची भाषा करता, पण दुसरी राज्यघटना लिहिण्यासाठी बाबासाहेबासारखा दुसरा बाप आहे का? आणि या जातीवाद्यांनी तथागतांचा इतिहास दाबण्याचा प्रयत्न केला, बुद्धांना दाबण्याचं काम केलं, परंतु बुद्ध दबले नाही. म्हणून कवी काय म्हणतो? अरे सनातन्यांनी जरी दाबली,
सनातन्याने जरी दाबले, सनातन्याने जरी दाबले,
जातीवाद्यांनी जरी दाबली,
ए जातीवाद्याने जरी दाबले, जातीवाद्याने जरी दाबले,
सनातन्यांनी जरी दाबली, तथागतांची कीर्ती, तथागतांची कीर्ती, आ तुम्ही आता ही उपसा धरती, तुम्ही आता ही उपसा धरती, तरी बुद्धच येईल वरती. तुम्ही आता ही उपसा धरती, तरी बुद्धच येईल वरती. तुम्ही आता ही उपसा धरती, तरी बुद्धच येईल.
तुम्ही आता उपसा धरती तरी बुद्धच येईल वरती.
भीम जयंती आमच्यासाठी दिवाळी दसरा, दुःखाचे दिवस गेले सगळं काय विसरा, बामण आपला सासरा. आणि म्हणून कवी म्हणतो या ठिकाणी, भिक्षू झाले भंते झाले, भंते झाले भिक्षू झाले, बाबासाहेबाला वयमान झाले. रशियाला गेले, अमेरिकेला गेले, जपानला गेले, तिकडून धम्मदान घेऊन आले आणि इकडे म्हणा लागले हे राम हे कृष्णा. आणि म्हणून भिक्षू संघाचा घात केला, अरे भिक्षू संघाचा घात केला, भिक्षूचा घेऊन वेश,
भिक्षूचा घेऊन वेश, भिक्षूचा घेऊन वेश.
अरे उत्खननातून आताही मिळते, अरे उत्खननातून आताही मिळते बुद्धाचे अवशेष,
बुद्धाचे अवशेष, बुद्धाचे अवशेष.
साकेत नगरी करून अयोध्या,
साकेत नगरी करून अयोध्या, साकेत नगरी करून अयोध्या,
साकेत नगरी करून अयोध्या, त्या रामाची बसवली मूर्ती, त्या रामाची बसवली मूर्ती. आ अगोदर बुद्धाची अयोध्या, अगोदर साकेत नगरी होती, तिला या मनुवाद्याने अयोध्या नाव दिलं, तिथं रामाची मूर्ती बसवली. ठीक आहे, बसू द्या, पण रामाचा मंदिराचा मुळवा खतला गेला, त्याच्यामध्ये बुद्धाच्या मूर्त्या निघाल्या. कारण किसकी मथुरा किसकी काशी किसके चारो धाम है, किसकी मथुरा किसकी काशी किसके चारो धाम है. अरे भारत का सात बारा अशोक सम्राट के नाम है, और उसी अशोक सम्राट ने वो सात बारा बुद्ध के नाम किया. और फिर बाबा साहब ने दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस सतत परिश्रम करून या भारताला संविधान दिलं आणि परत एकदा गौतम बुद्धाच्या ओटीमध्ये टाकलं. आणि म्हणून अरे साकेत नगरी करून अयोध्या,
साकेत नगरी करून अयोध्या, साकेत नगरी करून अयोध्या,
अरे साकेत नगरी करून अयोध्या, त्या रामाची बसवली मूर्ती, त्या रामाची बसवली मूर्ती. आ तुम्ही आता ही उपसा धरती, तुम्ही आता ही उपसा धरती, तरी बुद्धच येईल वरती. तुम्ही आता ही उपसा धरती तरी बुद्धच येईल वरती. तुम्ही आता ही उपसा धरती तरी बुद्धच येईल वरती.
तुम्ही आता ही उपसा धरती तरी बुद्धच येईल वरती. तुम्ही आता ही उपसा धरती तरी बुद्धच येईल वरती.
सनातनाने जरी दाबली
सनातनाने जरी दाबले, सनातनाने जरी दाबले,
तथागतांची कीर्ती, तथागतांची कीर्ती. आ तुम्ही आता ही उपसा धरती, तुम्ही आता ही उपसा धरती, तरी बुद्धच येईल वरती. तुम्ही आता ही उपसा धरती तरी बुद्धच येईल वरती. तुम्ही आता ही उपसा धरती तरी बुद्धच येईल वरती. तुम्ही आता ही उपसा धरती तरी बुद्धच येईल वरती. तरी बुद्धच येईल वरती.
भूतच येईल वरती, तरी भूतच येईल वरती.
धन्यवाद.